सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात गुपचूप सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी थेट छापा टाकत मोठ्या जुगार व मटका रॅकेटचा पर्दाफाश केलाय. ही कारवाई त्यांनी स्वतःच्या खासगी सहाय्यकांसह केली असून अचानक झालेल्या या धाडीत मटका संचालकांसह स्थानिक पोलिसांच्याही पायाखालची वाळू सरकली असून मंत्री नितेश राणे यांनी छापेमारी दरम्यान पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना तात्काळ घटनास्थळी बोलवण्यात आलं. या धाडीत तंबी देखील त्यांनी दिली आहे.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.